दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावच्या संगमेश्वर भागातील विवादित भूखंड प्रकरणाने राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात खळबळ उडवली आहे. आता या प्रकरणाची विभागीय चौकशी होणारच, पण त्यासोबतच संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. राज्याचे ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करत स्पष्ट केलंय की या प्रकरणात तत्कालीन प्रांताधिकारी आणि मुद्रांक कार्यालयातील 8 अधिकारी थेट जबाबदार असून त्यांना निलंबित करण्यात आलंय.
मुळात हा प्रश्न सुरू झाला या ठिकाणी जे आपण भूखंडाची अदलाबदली करतो, जमिनीची अदलाबदली करतो. अध्यक्ष महोदय, 2002चं परिपत्रक असं आहे की भूखंडाची अदलाबदली करायची असेल किंवा शेतीची अदलाबदली करायची असेल, तुम्हाला माझी जमीन माझी तुम्हाला जमीन करायची असेल तर ती सलग असावी लागतं. पण आमचा हा महाशय जो आहे उदय किसवे ADO यांनी संगमेश्वरची जमीन गुगळगावला स्वॅप केली आणि गुगळगावची जमीन संगमेश्वरला स्वॅप केली, म्हणजे अदलाबदली केली. सलग असली पाहिजे ते परिपत्रक आहे, पण गावाच्या गावात बदलून टाकलं. आणि त्यामुळं उदय किसवे जो आमचे उपविभागीय अधिकारी आहे यांना आम्ही निलंबित करतो आहे आणि यांना निलंबित करून याची एक महिन्याच्या विभागीय चौकशी करून पुढचे याची कडक शिक्षा याच्यावर आम्ही पुन्हा करणार आहोत. दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोपीचंदजींनी सांगितलं जे सुरुवात इथनं झाली आहे या जमिनीची, मग त्याचे 16 विभाग पडले, मग त्यावर जवळपास 272 त्या ठिकाणी तुकडे पडले, तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन झालं, MRTP कायद्याचं उल्लंघन झालं, विदाऊट NA without TP या ठिकाणी हे तुकडे झालेत. गोपीचंदजी, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळं 258 दस्त या ठिकाणी नोंदणी करण्यात आले, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यामुळं ह्या 2013 ते 19 या काळात 6 वर्ष काळामध्ये जे तिथले आपले मुद्रांक अधिकारी होते, श्री भुरके आहेत, श्री गावित आहे, श्री कापडणे आहेत, श्री गुप्ते आहेत, श्री हिरे, श्री कळसकर, श्री मोतीराळे आणि वाणी या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत दस्त या ठिकाणी नोंदणी केली आहे.
या कारवाईनंतर जिल्हा प्रशासन आणि महसूल यंत्रणेमध्ये खळबळ उडाले. हे प्रकरण नेमकं काय आहे, कोणत्या अधिकाऱ्यांनी नियम डावलले आणि पुढची कायदेशीर कारवाई कोणत्या टप्प्यावर आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.